तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
Paper craft या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. एका पेपरवर दुसरा पेपर कशा प्रकारे उभं करायचं हे आज आपण शिकूया. साधारणपणे चित्रकलेचा कागद घ्या. अर्थात चित्रकलेचा कागद घेतल्यानंतर त्याला मधोमध घडी घाला. घडी घातल्यानंतर नेहमीप्रमाणे ही घडी मागे पुढे मागे पुढे दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे घालून घ्या. ज्या ठिकाणी घडी पडली आहे त्या ठिकाणी एक पेनाच्या मदतीने रेषा मारून घ्या. रेषा मारल्यानंतर साधारणपणे कार्डशीटचा जो पेपर आहे तो या जे आपण कार्ड बनवले त्याच्या साधारण निम्मा आहे. हे पहा, साधारण याच्यात बसेल एवढंच हा कार्डशीट वापरलेला आहे. कार्डशीट घेतल्यानंतर त्याच्या खालील बाजूला किंवा या बाजूला कोणत्याही बाजूला साधारणपणे दीड सेंटीमीटर, एक सेंटीमीटर किंवा दोन सेंटीमीटर घडी घालून घ्या. ही घडी घातल्यानंतर आपल्याला ही घडी मागे पुढे मागे पुढे असं दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे करून घ्यायची आहे. असं केल्याने अर्थातच क्राफ्ट चांगल्या प्रकारे काम करेल. हे पहा, या प्रकारे. त्याच्यानंतर खाली घडी घातल्यानंतर ज्या बाजूला ही घडी पडलेली आहे ती बाजू आपल्याला या प्रकारे परत मधोमध जे आपलं कार्डशीटचा पेपर आहे त्याची मधोमध या प्रकारे घडी घालायची आहे. हे पहा, साधारण या ठिकाणी ही घडी पडलेली आहे आणि दुसरी घडी या ठिकाणी पडलेली आहे. आता ही मधली घडी आणि ही आडवी घडी यांचा जो पॉईंट या ठिकाणी मिळतोय तर इथपर्यंतच आपल्याला साधारण त्रिकोणाच्या आकारात कापून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला घडी घालायची. घडी घातल्यानंतर साधारण या ठिकाणी इथून ते खाली इथपर्यंत आपल्याला त्रिकोणाचा काप द्यायचा आहे या प्रकारे.
हा पेपर कापताना एक गोष्ट लक्षात ठेवा की हा जो पॉईंट आहे म्हणजे ज्या ठिकाणी ही आडवी घडी पडलेली आहे या आडव्या घडीच्या खालीच साधारण आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. आता चिटकवताना हा पेपर दोन प्रकारे चिटकवला जातो. जर तुम्ही हे पहा, चिटकवताना नेहमी जो मध्यभाग आहे ज्या ठिकाणी आपण रेषा मारून घेतलेली आहे त्या ठिकाणी आपला हा कार्डचा पेपर ठेवायचा आहे आणि या ठिकाणी या बाजूला फेविकॉल लावा. फेविकॉल लावल्यानंतर अर्थात ही बाजू या प्रकारे चिटकून घ्यायची, नंतर बरोबर मागची बाजू पण तशी चिटकून घ्यायची. जर का तुम्ही ही घडी न घालता या प्रकारे इथं जर फेविकॉल लावून चिटकवलं तर साधारणपणे आपलं जे कार्ड आहे ते पेपरवर या प्रकारे उभं राहील, म्हणजे ही घडी आतल्या बाजूने येईल आणि जे काय आपलं चित्र असेल किंवा कार्ड असेल हे साधारण असं सरळपणे उभं राहील. आणि जर ही घडी तुम्ही आतमध्ये घेऊन याच्यावर फेविकॉल लावून मग चिटकवलं तर तुम्हाला साधारण या प्रकारे या प्रकारे ही जी घडी होती ती मागच्या बाजूला जाऊन आपल्याला एक परत त्रिकोणाचा आकार या ठिकाणी मिळतो. तर चला आपण दोन्ही प्रकार करून पाहूया. पहिल्यांदा आपण घडी पूर्णपणे ओपन करूया आणि फेविकॉल लावू. हे पहा, फेविकॉल लावल्यानंतर आपण बरोबर मध्यभागी या ठिकाणी आपलं कार्ड कार्डशीटचं ठेवून मग फेविकॉल लावून चिटकवलेलं आहे. बरोबर मागच्या बाजूला देखील आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचं. लक्षात ठेवा, हा पॉईंट इथे आहे. या ठिकाणी मध्यभागी हा पॉईंट पूर्णपणे जवळ घेऊन मगच फेविकॉल लावून याला चिटकून घ्यायचं आहे. हे पहा, साधारणपणे घडी न घालता चिटकवल्यामुळे आपल्याला घडी न घालता आपण चिटकवल्यामुळे ही जी आपली घडी होती ती आतल्या बाजूने आलेली आहे. आता आपल्याला घडी बंद करून साधारणपणे ही घडी मागच्या बाजूला कसं येते ते पाहूया. परंतु त्याआधी लक्षात घ्या, कोणतेही चित्र जेव्हा आपल्याला असं उभं करायचं आहे ते जर समोर आपल्याला जास्त प्रमाणात पाहिजे नसेल, फोकसमध्ये पाहिजे नसेल तर या प्रकारे घडी घालून कार्ड उभं करायचं आणि दुसरं कार्ड जे आपण तयार करतोय त्यासाठी देखील ड्रॉइंगचा पेपर घ्या, त्याला मागे पुढे करत मध्यभागी घडी घालून घ्या. एक पेन आणि रेषा मारा. आधी सांगितल्याप्रमाणे एक सेंटीमीटर, दीड सेंटीमीटर किंवा दोन सेंटीमीटर अंतर घेऊन ही घडी घाला. मागे पुढे मागे पुढे करत दोन ते तीन वेळा ही घडी चांगल्या प्रकारे घालून घ्या. परत मध्यभागी घडी घाला. मध्यभागी घडी घातल्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे आडवी रेषा घडीची आणि ही उभी रेषा इथून आपल्याला या प्रकारे त्रिकोणाचा काप देऊन कापून घ्यायचा आहे. हे पहा या प्रकारे. आणि आपण आधी काय केलं होतं की ही घडी अशी ओपन ठेवून मग फेविकॉल लावला होता. आत्ता आपल्याला ही घडी आतमध्ये घ्यायची आहे या प्रकारे. ही घडी आतमध्ये घेतली आणि ही घडीसुद्धा मागच्या बाजूने आतमध्ये घेतली. या प्रकारे आपण घडी आतमध्ये घेतलेली आहे. आणि आता आपल्याला फेविकॉल लावायचं आहे याला. हे पहा, आणि बरोबर या पॉईंटपाशी म्हणजे जी मध्ये रेषा आलेले ज्या ठिकाणी आपण कार्ड बनवले त्याचा जो मध्यभाग आहे ज्या ठिकाणी घडी पडते तिथून आपल्याला साधारणपणे वरच्या बाजूने या प्रकारे चिटकून घ्यायचं आहे. लगेच मागच्या बाजूला सुद्धा आपण फेविकॉल लावून घेणार आहोत. हे पहा या प्रकारे व्यवस्थित दाब देऊन घ्या. त्याच्यानंतर हे पहा, अर्थात आपल्याला या ठिकाणी खोलगट भाग दिसतोय, जरा आतमध्ये गेलेला आहे हा भाग. हे पहा, हा आतमध्ये गेलेला आहे. हे जे कार्ड आहे ज्याच्यावर आपण चित्र वगैरे काढून नंतर जेव्हा गोष्ट तयार करू तेव्हा हे चित्र असं आतमध्ये गेलेलं असेल आणि मागील बाजूने आपली ही पट्टी आलेली आहे. आणि आपण जे सुरुवातीला कार्ड बनवलं होतं त्यामध्ये आपलं जी पट्टी होती ती साधारणपणे या प्रकारे बाहेर आली होती. हे पहा, म्हणजे आतील बाजूला आलेली होती. आणि जेव्हा आपण घडी घालून पुन्हा चिटकवले तेव्हा ती घडी या मागच्या बाजूला गेलेली आहे या प्रकारे. अशा प्रकारे आपल्या हे paper craft चं एका कार्डवरती दुसरं कार्ड उभं करणं हे योग्य प्रकारे आणि व्यवस्थितपणे झालेलं आहे. हे दोन्ही प्रकार लक्षात ठेवा, कारण नंतर जेव्हा चित्र वापरून आपण गोष्ट तयार करू तेव्हा या कार्डचा आपल्याला दोन्ही कार्डचा आपल्याला वापर करता आलं पाहिजे.
मागील पानावर असं पाकिट तयार करा आणि आज केलेलं क्राफ्ट त्या पाकिटामध्ये ठेवा. जो आपण क्राफ्टचा प्रकार शिकलो त्यामध्ये या प्रकारे आपल्याला क्राफ्ट तयार करता येईल आणि याच्यातून आपल्याला गोष्टही तयार करता येईल. तर साधारण आजचं हे चित्र जे आजच्या क्राफ्टवरती आधारित आहे ते म्हणजे वारी. या ठिकाणी छोटे छोटे कार्ड बनवलेले आहेत, हे पहा. आणि हे कार्ड या प्रकारे आपल्याला बंद देखील करता येतात. नेहमीप्रमाणे एका बाजूला हे कार्ड चिटकून घेतलेले आहे. साधारण चिटकवताना एक अंदाज घेतला आहे की हे कार्ड एकमेकांवर येणार नाही. हे पहा, या प्रकारे हे कार्ड आतमध्ये बंद केल्यानंतर व्यवस्थितपणे काम करतात. नंतर पुन्हा आपण या प्रकारे त्यांना ओपन करू शकतो. हे पहा, अशा प्रकारे या क्राफ्टचा वापर करून आपण वेगवेगळ्या गोष्टी किंवा अभ्यासाला रिलेटेड अनेक उपक्रम तयार करू शकतो. तर आज इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या क्राफ्टच्या प्रकारामध्ये. तोपर्यंत paper craft करत राहा. धन्यवाद.